मित्रांनो, सगळं घरात आमच्या पाणी घुसलं. हे पहा, आता तुम्हाला दाखवतो आमचं घरातलं पाणी. नाही का आशू, सगळं पाणी घुसलं घरात आपल्या. हे पहा, हे पाणी जाऊ दे आता. सगळं घरात पाणी घुसलं, सगळी नुकसान झाली, सगळे कपडे गिपडे चक. हे पहा पाणी भया असं पूर आमच्या इकडं बोरी मच्छिंदर गावी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आता तुम्हाला दाखवतो पाणी कुठपर्यंत आलं आमच्या घरात. आता उतरलं बरं पाणी. हे पहा, हे कसं घरातून पाणी यायलं. हे पहा, उघड दरवाजा. आता पाणी दाखवतो तुम्हाला घरात. पहा, आमच्या घरात पाणीच पाणी नुसतं. सगळं नाल्याचं वड्याचं पाणी, नाल्याचं पाणी आमच्या घरात. हो ना, मग आता पहा ना घरात पाणी, सगळे कपडे गिपडे चक भिजले मित्रांनो. लय पाणी होतं भयाव असं सगळं सामाईन, लॅपटॉप, प्रिंटर चेक असं भिजलं.
हे
पाय पाणी सगळा गाळच गाळ घरात, पाणीच पाणी घरात सगळं. हे पहा, हे उतरलं मित्रांनो. हा पाणी आता उतरल्यामुळं आम्हाला घरात यायला चान्स भेटला. सगळं असं घरानं पाणीच पाणी.
इकडे दाखवा काळी माती
हे पहा, पूर्ण ही माती पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल.
शेतातल्या लोकांच्या,
लोकांनी म्हणजे शेतकऱ्याचं तर सगळे शेती इकडे आमच्या इकडे पूर्ण गेली. हे पूर्ण गाळ पहा असा, लय पाणी होतं भरपूर असं घरात.
घरामागून दाखवा, हे दाखवा घराच्या खिडकीत बघा आता कसं आहे.
आता तुम्हाला माझ्या घरापेक्षा पाठीमागचा घराच्या खिडकीतून बघा आता पाणी कसं चालू आहे ते
हे बघा
पहा. ही म्हणजे आमचं नाल्याच्या काठाला म्हणजे असं सगळ्याचेच घर आहेत, त्याच्यामुळं पाणी पहा लय.
लागून घराला.
सगळ्याच्या केळी वाहून गेल्या, सगळ्याच्या शेत्या वाहून गेल्या पूर्ण. म्हणजे 100 नाही 1001% नुकसान झालं माझ्या शेतकऱ्याचं सगळ्याच. काय काय लोकांची ढोरं वासरं नाही का शेतातच राहिलेली आहेत, जायला चान्स नाही आहे. आणि एवढ्या पुरात कसं काय हे करावं बघा.
इकडून या ना इकडं बायका बायका घर गेलं आहे बाबा, की डबे अटकले इथं,
हे पाय, खूपच नुकसान झाली हो.
लोकांचे घर गेले, डबे अटकले. <laughs> हे बघा दाखवते.
नाही नाही, खरंच हसायचं नाही आहे हे,
नाही तेच म्हणाली, हसायचं नाही हे.
भरपूर अशी नुकसान झाली.
हे बाई इथं डबा अटकलेला आहे, घरं गेले लोकांचे, ज्यांचे साधे घरं असतात त्यांचे
ते बघा टाक्या डब्बे अटकून बसले तर. हे म्हणजे सगळंच नाही का जे घराचं सामान आहे ते पूर्ण मित्रांनो सगळं भरपूर.
कपडे गिपडे. हे बघा भिंतीला लागून आहे आता घरात घुसलं.
हे पहा पाऊस माझ्या घराच्या भिंतीला लागून आहे आमच्या, आणि पाऊस भरपूर चालू आहे.
विहीर आहे घराच्या मागून, तिच्या वरून पाणी चाललं. पियायला पाणी नाही भेटणार आता आम्हाला 15 दिवस कमीत कमी बहुतेक.
लाईन वायर तुटले, खंबे तुटले.
लाईन खंबे पडले, सगळं असं एवढं झालं आमच्या घरात. आता हे कधी साफ करू?
आता हे साप आता काय
साफ करायची गरजच नाही, कारण परत पाणी घुसल बहुतेक, इतका पाणी सुरू आहे.
मित्रांनो, खूप असं नुकसान झालं हो. आमचं तर सगळे भांडे वगैरे चक भिजले, कपडे भिजले.
हे कसं काढू हिशोब आता हे?
कसं राहावं आता घरात बघा बाबा. हे लय नुकसान झालं, लय पाणी होतं सगळं. आमचे पुस्तक लेकराचे वगैरे सगळे भिजले. आम्ही जीव वाचवण्याचा फक्त प्रयत्न केला बस. ते म्हणते ना, जीव सलामत तर सगळं काही होऊ शकते. हे बघा, आमचं प्रिंटर गिंटर सगळे कपडे भिजले, अर्ध्या तर रॅका आमच्या भिजल्या.
आईच्या घरात भरले तिकडे पलीकडच्या घरात.
हे बघा, लय पाणी ऊस होता असा भरपूर, म्हणजे इथून पूर्ण पाणी होतं असा, पूर्ण पाणीच पाणी लगे. धार होती चालू धार. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघता येईल.
हा, वाढायला काय?
हे पहा, हे अहो असं पाणी चालू आहे मित्रांनो. असं भीती वाटत आहे, भीती. पूर्ण पाऊस. हे बघा, या पण आमच्या घरात पूर्ण असा पाऊस, पूर्ण घर भिजलं होतं, भरलं होतं आमचं पूर्ण. पूर्ण असा धिंगाणा धिंगाणा सगळा झाला.
हे दूध काढणं नेमकेच झाले होते. हे बघा, दूध तसेच आहेत.
दूध तसेच आहेत. म्हणजे सकाळपासून आम्ही जीव वाचवण्याचा फक्त प्रयत्न केला.
दूध काढणं झालं की म्हशी वाचवायचा प्रयत्न केला आणि दूध काढायचं नाही, बाजूला झालं.
बघा मित्रांनो, आमचं तर झालं झालं, पण लोकांचं पण भरपूर असं नुकसान झालं आहे. म्हशी लोकांनी बाहेर काढल्या घराच्या.